युवा सेनेचे कोकण विभागीय सचिव, युवा नेतृत्व विकास शेठ गोगावले आज महाडमध्ये स्वतः प्रचारात सामील झालेले आहेत. काय सांगाल, आज स्वतः तुम्ही महाड शहरामध्ये दाखल झालेत, आज उमेदवारांचा प्रचार करताय, अ, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे आणि प्रतिसाद कसा मिळतो?
नाही, आता आम्ही हा आठ नंबर वॉर्डमध्ये आमचा आज प्रचाराचा दिवस आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये तिन्ही उमेदवार, सुनील शेठ कविस्कर नगराध्यक्षासाठी, सुनील अगरवाल आमचे धनुष्यबाणावरती आणि वैष्णवी बुटोला ह्या तिघांचा प्रचार करण्याकरता आज या वॉर्डची प्रभात फेरी या ठिकाणी होते आणि मला एकदम आनंदमय वातावरण आहे. आपण बघू शकता की संपूर्ण व्यापारी वर्गांचा जो प्रतिसाद आहे, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं आणि ठळक काम म्हणजे की जे महाडचा महापूर जो दोन हजार एकवीसला आला होता, त्यानंतर परत कधी महाडला महापूर आला नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे जे नदीतला उपसलेला गाळ आणि त्या गाळाचं सर्व श्रेय जे जातं ते भरत शेठच्या मागे उभे असणारा सर्व व्यापारी वर्ग आणि भरत शेठच्या प्रयत्नांना जो काय आलेला यश आणि माननीय मुख्यमंत्री तत्कालीन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांना झालेलं ते काम आणि त्या कामाचं स्वरूप बघून स्वतः जनता आम्हाला या ठिकाणी बोलवते आणि जनतेचा आशीर्वाद मी घेण्याकरता या ठिकाणी आज पोहोचतो. उपयुक्त ठळक काम जे महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं सुशोभीकरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर एवढी मोठी ड्रेनेज लाईनचं काम या ठिकाणी सुरू आहे, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचं काम या ठिकाणी सुरू आहे, महाडसाठी जे काय पाण्याची योजना, त्या पाण्याच्या योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. असे विविध विकास कामं या शहरामध्ये जवळपास साडेचारशे कोटीच्या सुमारास ही कामं या महाड शहरामध्ये सुरू आहेत आणि हे कामाचं स्वरूप यावेळी नक्कीच जनता येणाऱ्या तीन तारखेला मंत्री भरतशेठ गोगावले यांवरती विश्वास ठेवून शिवसेनेच्या धनुष्यबाणाला विजय करतील. कारण की आपण जर का पाहिलं असेल की पाच पक्ष विरुद्ध एकटे भरतशेठ अशी लढत आहे आणि जनतेला माहिती आहे की जो एकटा लढत असतो त्याच्या पाठीच उभं राहायचं असतं.
तर हे होते विकास गोगावले आणि त्यांनी सांगितलंय की पाच पक्ष विरुद्ध शिवसेना एकटी, म्हणजेच नामदार गोगावले यांच्या विरुद्ध पाच पक्ष अशी ही लढत आहे आणि यंदाच्या निवडणुकीत नगर परिषदेवर भगवा फडकणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. विस्टा न्यूज मराठीसाठी चंद्रहास नगरकर, Mahad, Raigad.
हम तुम्हारे साथ हैं। सुनील भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वैष्णवी ताई आगे बढ़ो।
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.